नमस्कार, मी Vijaya Waman. जोपर्यंत स्वतःच जळत नाही तोपर्यंत कळत नाही. जोपर्यंत फडणवीस आपल्या वाकड्यात जात नव्हते तोपर्यंत पवारांना फडणवीसांची चिंता नव्हतीच. विषय नंतर वाढला आणि पवारांना फडणवीसांची उशिरा लिंक लागली. शरद पवारांनी 2 आठवड्यात दोनदा एकनाथ शिंदेंची भेट घेतली. पहिली भेट परवानगी घेऊन होती आणि दुसरी भेट विना परवानगी होती, पण भेट ही भेटच होती. विशेष म्हणजे शरद पवार शिंदेंना भेटणं आणि त्यानंतर काहीच न बोलणं हे मात्र बुचकळ्यात पाडणारं होतं. शरद पवार आले, शिंदेंना भेटले, बंद दाराआड चर्चा झाली, 10-20 मिनिटं ही भेट झाली. महाराष्ट्राचे प्रश्न घेऊन जरी ही चर्चा असेल तर ही फक्त मीडियासाठी दिलेली हेडलाईन होती. आतली बातमी वेगळीच आहे. यावर बोलणं सध्याच्या घडीला खूप गरजेचं आहे. सुरुवातीला Eknath Shinde, अजित पवार आणि Devendra Fadnvis यांच्या युतीत अजित पवार हे एकाकी पडले असं वाटत होतं, मात्र आता भाजपच्याच गोटात Devendra Fadnvis एकटे पडलेत. महायुतीमध्ये Devendra Fadnvis एकाकी पडलेत, अजित पवार त्यांच्या त्यांच्या मार्गाला लागून गेलेत, तर शिंदे फडणवीस सोबत असतील नसतील हा विचार न करता स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी सध्या अजित पवार धडपडत आहेत. मग राहता राहिला विषय Eknath Shinde यांचा. शिंदे सध्या महायुतीत मास लीडरच्या भूमिकेत आहेत. मग उरतो विषय Devendra Fadnvis यांचा. फडणवीस यांना शरद पवार आणि ठाकरे यांच्यावर बोलण्यासाठी मुळात वेळच नाहीये, कारण जरांगेंनीच फडणवीसांना चक्रव्यूहात अडकवून ठेवलंय. हे चक्रव्यूह भेदण्यासाठी राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर, नारायण राणे, प्रवीण दरेकर असे बडे बडे नेते स्टेप बाय स्टेप पुढे येत आहेत, पण तरीही चक्रव्यूह भेदलं जात नाहीये. चक्रव्यूहात एकाकी पडलेल्या फडणवीसांना एकटे जरांगेच नाही तर Eknath Shinde आणि Shard Pawar सुद्धा हे चक्रव्यूह भेदलं जाणार नाही याची पुरेपूर काळजी घेत असल्याचं दिसून येत आहे. फडणवीस टार्गेट होणं याचा फायदा हे एकनाथ शिंदेंना तर होतोय, पण त्यासोबतच आणखी एका नेत्याला त्याचा जास्त फायदा होतोय, ते म्हणजे शरद पवार. पवार हे शिंदे यांना भेटून दुसरीकडे उद्धव ठाकरेंना चेकमेट करतात, तर तिसरीकडे शिंदे हे शरद पवारांना भेटून फडणवीस आणि अजित पवारांना चेकमेट करतात. महायुतीत लढायचे की नाही यावर जर भाजप आज विचार करत असेल किंवा महाविकास आघाडीत शरद पवारांसोबत राहायचं की नाही यावर जर उद्धव ठाकरे विचार करत असतील तर दोघांसाठी सुद्धा शरद पवार आणि Eknath Shinde यांची ही भेट ही शेवटची डेडलाईन ठरू शकते. म्हणजेच काय, आजच्या घडीला महायुतीत Eknath Shinde यांचा सिबिल स्कोर हाय, त्यामुळे त्यांना कुठल्याही मतदारसंघात काळजी करण्याचे कारण नाहीये. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा सिबिल स्कोर हाय. जर आपण यासाठी लोकसभा निवडणुकांचा दाखला घेतला तर Eknath Shinde यांच्या उमेदवारांच्या तुलनेत नक्कीच उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना मतं कमी मिळालीत. म्हणजेच अर्थ असा लागतो की पारंपरिक जे काही शिवसेनेचे वोटर्स होते हे एकनाथ शिंदेकडे सुद्धा डिवायडेड झालेत.
तर दुसरीकडे महाविकास आघाडी शरद पवारांनी 10 जागा लढवल्या, 10 पैकी तब्बल 8 जागा त्यांनी जिंकल्या. हा तसा पाहिला तर ठाकरेंसाठी सुद्धा धक्काच आहे, कारण ठाकरेंच्या पारंपरिक मतांचा फायदा हा काही प्रमाणावरती राष्ट्रवादी आणि जास्त प्रमाणावरती काँग्रेस पक्षाला झाला. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मतांचा फायदा हा नक्कीच उद्धव ठाकरेंना झालेला नाही. त्यामुळे आज घडीला महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंसाठी राहणं हे विधानसभेसाठी धोक्याची घंटा ठरू शकते. मात्र स्वतंत्र लढण्यासाठी जर उद्धव ठाकरे विचार करत असतील तर त्याआधीच शरद पवार यांनी ठाकरेंना भविष्यात उद्भवणाऱ्या परिस्थितीचा आरसा हा एकनाथ शिंदेंना भेटून दाखवला. तर दुसरीकडे शरद पवारांच्या विरोधात टोकाची भूमिका घेऊन अजित पवार यांची पुन्हा परत पवारांकडे जाण्याची हिंमत होणार नाहीये किंवा मागे वळून पाहायचं म्हटल्यावरती अजित पवारांना त्यांचाच बॅकलॉग भरून काढता काढता ही आजची विधानसभा निवडणूक निघून जाते की. त्यामुळे आता शिंदे आणि पवार यांच्यात होत असलेल्या बंद दाराआड चर्चा या Devendra Fadnvis यांच्यासाठी सुद्धा धोक्याचीच घंटा. आधीच भाजप हायकमांड थेट आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा करत आहे. सुरुवातीला ज्यामध्ये Devendra Fadnvis यांचा रोल असायचा, आता त्या Devendra Fadnaviसांचा रोल कधीच संपला. तर दुसरीकडे भाजप अंतर्गत म्हणजे 2019 पर्यंत एक फडणवीस गट आणि दुसरा फडणवीस विरोधी गट ऍक्टिव्ह झालेला होता. त्यामुळे आज घडीला Devendra Fadnvis यांची जी अवस्था आहे किंवा ज्या परिस्थितीत ते अडकलेले आहेत त्याला कुठे ना कुठे फडणवीस विरोधी गट जो भाजपातीलच आहे तो सुद्धा रसद पुरवतोय. आज जरांगे यांनी फडणवीसांभोवती वेढा आवळलाय. दुसरीकडे Eknath Shinde यांची महायुतीत वाढत असलेली पोझिशन आणि भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचा चेहरा प्रोजेक्ट केला जात असल्याची चिंता सध्या फडणवीसांना सतवते. या सगळ्या गोष्टी हेरून Devendra Fadnvis जोपर्यंत आपल्या वाकड्यात आपल्या आडव्यात जात नव्हते तोपर्यंत पवारांनी Devendra Fadnvis हा विषय बाजूला केला. खरं बिनसलं ते ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि चिन्ह काढून घेतला, बरं घेतला तर घेतला, हाही एक स्ट्रॅटर्जीचा भाग समजू, पण त्यानंतर जितक्या मोठ्या प्रमाणावरती शरद पवारांना नामोहरण करण्यात आलं, कदाचित याच गोष्टी पवारांना पटल्या नाही आणि त्यामुळे आता फडणवीसांचा राजकारणात बंदोबस्त करणं पवारांसाठी गरजेचं पडलंय. आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे यांना सुद्धा शिवसेना या विषयापासून बाजूला करण्यासाठी एकनाथ शिंदेंना शरद पवारांची गरज आहेच. त्यामुळे एकीकडे फडणवीस आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे दोघेही एकमेकांच्या परस्पर विरोधी राहिले. मात्र यामध्ये शरद पवार आणि एकनाथ शिंदेंनी त्यांची राजकीय पोळी भाजली. सहमत आहात? कमेंट करा. मुद्दा विषय पटला असेल तर आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. बाकी जय महाराष्ट्र.